काय झाले, वॉशिंग मशीन घेतली आता आणि बायकोला मला भांडायच लागली या.
हम्म. हम्म. कशामुळे?
अहो पैसे मागायला द्या म्हणून मी त्यांचं अकरा हजार रुपये खात्यावरनं काढलं होतं व वॉशिंग मशीनला पैसे कमी पडतात म्हणून.
हम्म.
मग अकरा हजार माघारी टप्प्याटप्प्याने देतो म्हणतोय, तरी पण भांडत येत्या मला, लय भांडत येतात.
हं.
आताच्या आता पैसे पाहिजेत माझं अकाउंटला.
खाऊ सुद्धा द्याय नाही मी त्यांना, खाऊ सुद्धा द्याय नाही.
हो का, खाया लागलोय तर बघा कशाला खाताय आता ही पैसे टाका म्हणते.
हा,
आता या काही की पैसे लगे येत्याला का माघारी? हो आणि आता बघा रिक्षा बंद केली या आणि आता कामाला जातो या उन्हात तानात आणि पत्र्यावर काम करतोय, पैशासाठी भांडायला लागली मला आता.
काय सांग. आणि हा, पैशासाठी. हा, तर आता काय करू तरी, लईच बांधणं काय पाक काठी कुऱ्हाडीने हाणायलाच उठते मी.
आणि आता भाकर बघा शिरा खातो या, काय करायचं आता, पोरीला केलेला शिराच होता आणि शिल्लक राहिलाय आणि ती खातोय बघा थोडासा घासभर.
हा तुपातला शिरा गाजवर बघू.
हो का वाटीत बघा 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 वाटीत बघा घासभरच आहे.
पिलेट पिलेट हा पिलेट भरून घेतलाय आणि डबा भर का.
आणि बटाटा टाकलंय बघा, रातचं शिळा आहे.
हा, डबा भरू कालवण, पिलेट भर अं, शिरा.
हे रात्रीची भाजी आहे बघा.
आणि शिरा आम्ही ह्याच्यात केलाय बरं का, तेलात केलाय है ना. हा
आणि वरनं अजून पैसे पण द्या. आणि हो का सामान आता सगळं संपलं, आता मग सामान भरायचं का ह्यांना द्यायचं, ह्यांना दम निघाय नको का, देतो म्हणले हळूहळू देतो, पण दमच निघा या नका माझे माझ्या पैसे माझ्या ह्याला टाका म्हणते आता, आणि म्हणून भांडाय सुरुवात केली या.
हा. हम्म. हम्म.
मग असं असतं काय कुठं?
नसतंय की.
मग मशीन कोणासाठी घेतली, त्यांची आपदा होती म्हणून घेतली का नाही? आणि मला भांडत येते दादा वरनं, त्याची आपदा होती लय म्हणून पाण्यात गेलं की त्रास होतोय त्यांना म्हणून मी घेतली.
हा. हा.
आणि आता वरनं मलाच भांडायला लागल्या त्या आता अशा भांडत्या त्या, काय सांगायचं तुम्हाला, माझं डोक्यावरचं कॅस कमी व्हायला लागले आता हळूहळू.
<laughs> ते लग्नाच्या आधीच गेलेलं आहे.
हो आता जास्त व्हाय जायला लागल्या, तर कमी कमीच पहिलं म्हणजे हाय तसंच राहत होतं, पण आता जास्त जायला लागले.
ते लग्नाच्या आधीच गेलेलं आहे तर केस ते कुठं राहिलेलं आहे तर तेव्हा सगळं विमानतळ झालं लग्नाच्या आधीच. आम्हाला फस माहीतच नव्हतं टोपी घालायचं सारखं आहे का नाही. अंधारात सुद्धा टोपी घालून बसते ती, अंधारात सुद्धा.
असं भांडायचं काय सुद्धा कारण नाही,
काहीच नाही कारण मी उगाच भांडते, मलाच भांड वाटतं तुमच्याबरोबर भांडल्यावर जरा बरं वाटत.
सारखं पैसा. बरं आता पैसा तरी मी कुठं नेतोय सांगा बरं.
नाही किंवा तुम्ही किती गरीब माणूस आहे.
हो घरातच खार असतोय की आता रिक्षा भागाना पण कामाला जातोय आता, कामावर गेल्यापासून जरा बरं चाललंय म्हणायचं, नाहीतर काय अहो त्या रिक्षाला खर्च.
नाही व. नाही की नाही. एवढे दिवस एवढ्या दिवस लईच कौतिक करत होतं बाई, आज काय झालं बा अचानक?
आज लय मला टेन्शन आलंय बघा, लय टेन्शन असल्यामुळं
टेन्शन आल्यावर कोण खाईन का, कोण खाईन का टेन्शन आल्यावर?
टेन्शन मध्ये मग आता टेन्शन मध्ये खावं लागतं या, तुम्हाला सांगतो मी टेन्शन मध्ये खातोच. आमची भांडणं हो द्या काय हो द्या, खाल्ल्याशिवाय घराच्या बाहेरच निघत नाही.
कधी भांडणं कशी लय होत्यात,
उन्हातानात काम करावं लागतं या. चक्कर आली कुठं काय झालं पोटात थोडं का असेना पण भर असल्यावर
भांडणं लय होत्यात काय भांडणं?
लय भांडणं. सकाळपासून भांडती मला,
हो माणसांच्या रांगा लागल्यात आमच्या दारापुढं की का भांडती कोमल एवढी म्हणून, आहे का नाही?
लय भांडायला लागली सकाळपासून, काय सांगायचं.
आता काय करू तरी भया, आता काय.
हो हो का ना, आता खरंच तुम्हाला सांगतो का, चटणी संग डाबा चालवलाय मी.
होय व खरंच लय बेकार हालत चालली त्यांची, दिवसच वाईट आल्यात त्यांच्यावर.
उन्हाची आग पडती नुसती चटणी खाताना.
दिवसच वाईट आल्यात त्यांच्यावर, काय करायचं बिचाऱ्यावर ग बाई, काय करावं. कालवण मागून आणून खावा लागतंय, हाय का नाही?
आता बघा भाजीला हाय भेंडी हाय वांगी हाय ती बटाटे हाय ती.
हम्म.
हो तर कसं आहे उरकत नाही हो त्यांना आता, त्यांच्या त्यांच्या हिशोबानं करतात. तरी पण नशीब माझं चार चपात्या तरी बा बांधायला लाटले त्या. पण आता बांधलाय डाबा मी चटणी संग, असू द्या.
<laughs> खरं किती आणि खोटं किती कमेंट करून सांगा. <laughs> किती खरं आणि किती खोटं कमेंट करून सांगा. ओ यांना खरंच एवढा जाच आहे का? होय. काय झालं माहित आहे का, माहीबाई चक्कर येऊन पडली त्या दिवशी, कारण की ती फक्त दूधच पिऊन गेली, ती सकाळनं नाश्ता करून गेली नव्हती. तिला रोज सकाळचा नाश्ता असतो माहीला बरं का, पण ती काय नाश्ता करून गेली नव्हती. आता लागले चपात्या करायला, आणि म्हणून मग मी काय केलं बरं का, माहीला माहीला केला शिरा, पहिल्यांदा शिरा केला, शिरा तिला खायला लावला आणि डब्याला पण थोडासा दिला. म्हणलं तिथे गेल्यावर पण थोडी थोडा शिरा खा, मग डब्याला पण शिरा दिला. आणि म्हणून काय झालं, शि शिऱ्याच्या ह्याच्या नादात भाजी करायचं राहिलं माझं. लसूण बिसून हो का सगळं सोलून ठेवलंय, सगळं सोलून ठेवलंय, फोडणी द्यायची राहिली होती, पण ती मला म्हणलं उरक पटपटा, नुसत्या चपात्या कर, आज भाजी काय होत नाही लवकर, मला जाऊ दे, म्हणून ती चाललं. काय नाही चेष्टा मस्करी करत होतो आम्ही, आज काय नसतंय आमच्यात. तर चला स्वयंपाक करून घेते सगळा, आणि माहीला दुधा आणते आणि ते दुधावरच खाते भाकर माही. हो दूध आणता काय?
का आणू ग दूध?
अहो आणा की, ती जात नाही दुकानाला. आणा आणा, दूध आणायचं सुद्धा जाच आहे हो का बघा. होय हाय का
थोडा जाच हाय वय, आणून दिल्याशिवाय सुटी हाय का मला? आता बघा उशीर तर लय झालाय कामाला जायला. मिस्त्री परत खवळत्यात लय उशीर करतो म्हणून. काय करता, उरकत नाही व.
काय हो, सगळं करावं लागतं त्यांना.
हो.
आमच्या ह्यांना सगळं काम करून जावं लागतं घरचं.
आता सकाळपासून बघा झाडलोट हाय, पाणी हाय, कपडे उचलायची, वाळू घालायची, धुणं धुणं जवळ देऊन ते मशीन मध्ये घालणार परत ही.
हो का झाडून. हो वा धुणं धु धुणं परत तुम्हाला सांगते झाडून भांडी आणि हाताखाली बी सगळं करावं लागतं त्यांना.
आता मशीन बघा, आता अजून शिकली का नाही कोणास ठाऊक मशीन चालवायला.
काय करावं, सगळंच करावं लागतं. आमच्यातला इवळून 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 पान इवळे माणसं आहेत. <laughs> ते एवढं इवळतात का मग कुठल्या गोष्टीला?
एवढत नाही मी, माझं बोलणं तसं आहे.
हां होय.
हा. बघा कालपासून पॅन्ट शिव म्हणतोय, हो तिला सवड नाही पॅन्ट शिवायला. मोबाईल बघायला, टी व्ही बघायला सवड आहे तिला.
ठीक आहे, कवा बघते मी, झोपते मी उन्हाची, कवर बसू त्या मशनीवर.
ती काय कर,
मशीनचा कटाळा केलाय मी आता.
हो बाया माणसं असते ती काय सांगते.
नवी नवी कपडे शिवायला टाकून एक वर्ष झालंय नवी कपडे शिवायला टाकून.
ही कामातली कपडे, ती कामात
आता मला जर आणायला येत असती तर मी जाऊन घेऊन आले असते. हे त्याच रस्त्याने जातात आणि त्याच रस्त्याने येतात, तरी पण नवी कपडे घेऊन येईना झाल्यात. या किती वर्ष झालं.
ही शिव कपडे
कवा मी पहिलं माझी पगार आलती गेल्या मार्चमध्ये, पहिली पगार आलती मार्चमध्ये, वर्ष बरोबर झालं. तेव्हा दोन शर्ट घेतलं होतं आणि दोन ड्रेस शिवाय टाकलं होतं. व्हिडिओ बी असेल पाठीमागं जाऊन बघा. अजून कपडे आणले नाहीत, एक वर्ष झालं. अशी गडी माणसं असतात, ती स्वतःला नाही तर बघत काय सुद्धा. भांडून भांडून कपडे आणा कपडे आणा, आज आणतो उद्या आणतो, आज आणतो उद्या आणतो. वर्ष झाले कपडे नाहीत आणले. आणि आता म्हणतात पॅन्ट शिव आणि शर्ट शिव. ती फाटलेली कपडे मी काढते फाडूनच, त्याशिवाय नवीन आणत नसतात,
कामात घालायची कपडे आहे ती.
त्याशिवाय नवीन आणत नसतात ती कपडे पटकन. <laughs>